तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला झाले भावांनो. आज आपण घेऊन आलो तुमच्यासाठी कडक आणि ॲट्रॅक्टिव्ह आणि एकदम कडक हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण घेऊन आलो भावांनो. ते असणार आहे भावांनो वेडिंग इन्व्हिटेशन कार्ड डिझाईन भावांनो. ओके, पूर्ण कडक अशी मराठी लग्नपत्रिका आपण डिझाईनवरती काय केले भावांनो व्हिडिओ केलेले आहेत. तुम्हाला पाच प्लस तुम्हाला पी एस डी फाईल भेटणार आहेत, ओपन पूर्ण एडिटेबल मटेरियलसह पूर्ण भावांनो जे काय असणार आहे ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये चार स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे भावांनो. पासवर्ड हा बोलून सांगितलेला असणार आहे भावांनो व्हिडिओ, त्यासाठी पूर्ण ऐका कानाने तरच पासवर्ड भेटेल. कोणीही फोन करून भावांनो विचारू नये पासवर्ड, लक्षात घ्या. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. तुम्हाला पहिला आधी मी फोल्डर दाखवून देतो. ओके, आपला जो फोल्डर असणार आहे तो आपण काय केलं आहे इथे बघू शकता. मी तुम्हाला जे आपल्या पी एस डी फाईल आहेत ते सर्व तुम्हाला मी शो इथे करून दाखवते, बघू शकता एकदम. ओके, टोटली चार तुम्हाला ओपन दिसत आहेत, मी एक हाईड केलेले भावांनो, लक्षात घ्या. जे हाईड केलेले असेल ते तुम्हाला डायरेक्ट डिझाईनमध्ये दिसून जाईल. ओके, तिथे बघू शकता ही एक नंबरची जी असणार आहे, इथे बघू शकता wedding O G P S T one. Okay, त्याची जी साईज बघू शकता काय असणार आहे भावांनो, साईज बघू शकता इंचेसमध्ये आपण साईज ठेवलेली आहे, जी की आहे भावांनो portrait size. Okay, portrait size म्हणजे आता तुम्हाला माहीत असेल इंस्टाग्रामचा जो जुना रेशो होता, तुम्हाला माहीत असेल नसेल माहीत आहे बघू शकता चार पॉईंट पाचचा जो रेशो होता त्या रेशोमध्ये आपण काय केले ही साईज केलेली आहे. ओके, लक्षात घ्या. तर ही साईज भावांनो पूर्ण असणार आहे एकदम एडिटेबल, लक्षात घ्या. तुम्ही कोणतीही साईज यामध्ये चेंज करू शकता. इथे बघू शकता बॅकग्राऊंडमध्ये आता आपण लेअरमध्ये बघू शकता काय काय यूज केलेत आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये भावांनो एवढे पाच डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये भावांनो तुम्हाला समजणार नाही, लक्षात घ्या. दहा तास लागलेले आहेत भावांनो त्या दहा पत्रिकांसाठी भावांनो, लक्षात घ्या. ओके, जे तुम्हाला मी दहा मिनिटांमध्ये सांगतोय. ओके, लक्षात घ्या. इथे बघू शकता आता एक बॅकग्राऊंडला आपण एक नॉर्मल कलर घेतला आहे, बघू शकता पिंक कलर आहे भावांनो. रि म्हणजे कस्टमरची रिक्वायरमेंट होती की भावांनो आम्हाला रेड आणि पिंकचा कॉम्बिनेशनमध्ये पत्रिका पाहिजे. ओके, तर भावांनो त्याच कॉम्बिनेशनमध्ये आपण काय केलं, बॅकग्राऊंडला पिंक कलर घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक बघू शकता एक आपण काय केलं पिंटरेस्टवरती तुम्हाला भावांनो बरेच सारे बॅकग्राऊंड वगैरे भेटून जातील, तिथूनच आपण हा एक काय केलं बॅकग्राऊंड यामध्ये ॲड केले आहे जो तुम्हाला इथे दिसतोय. ओके, सेम त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आपण जे सनचे फ्लावर आहे तुम्हाला दिसत असेल त्याची पेन जी आपण यामध्ये ॲड केलेली आहे, लक्षात घ्या. इथे बघू शकता. आणि पूर्ण हे जे शेप आहेत आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती म्हणजे आपला यूट्यूब चॅनल तुम्हाला माहिती असेल ज्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बघताय आता, लक्षात घ्या. त्याच्यावरती वन इयर ॲगो किंवा तुम्ही जर चेक कर केले नसेल तर जाऊन बघून घ्या. शेप आपण काय केले तुम्हाला एकदम कडक फिफ्टीन प्लस म्हणजे जवळजवळ पंधरापेक्षा जास्त तुम्हाला मी काय केलेले आहेत जे शेप आहे ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. त्याच्यापैकीच हा एक शेप आहे, लक्षात घ्या, जो तुम्ही घेऊ शकता. ह्या डिझाईनमधून तो भेटूनच जाईल. प्लस तुम्ही जर पिंटरेस्टला वगैरे शेप शेप म्हणून जर सर्च केले भरपूर सारखे तो तुम्हाला भेटून जातील, फक्त तुम्हाला क्रॉप करावा लागेल. ओके, तर हा बघू शकता हा शेप आपण काय केला आहे क्रॉप केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये बघू शकता थोडंसं बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे जो की तुम्हाला इथे दिसत असेल एकदम कडक आणि हाय क्वालिटीमध्ये. ओके, कारण की आपले जे डिझाईन असतात ना भावांनो एकदम नातकुल आणि एकदम फाडो डिझाईन असतात, लक्षात घ्या. ओके, जे तुम्हाला एकदम कुठेच भेटणार नाही यूट्यूब चॅनलवरती, कारण की पूर्ण मी आपण काय करत असतो, ओपन मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. ओके, इथं बघू शकता हे फ्लावर आहे, तुम्हाला हे फ्लावर दिसत असेल. हे फ्लावर पण आपण काय करतो पिंटरेस्ट इथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल. ओके, इथे बघू शकता फ्लावरचे वगैरे पेन जे आपण यामध्ये कसं ओपन करून ठेवलेले आहेत. ओके, सर्व मटेरियल आपल्याला पूर्ण पिंटरेस्टवरून आपण घेत असतो, लक्षात घ्या, पूर्ण हाय क्वालिटीमध्ये, लक्षात घ्या. ओके, सेवन्टी फोर. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर हे झाले भावांनो मटेरियल. हे मटेरियल आपण त्या ह्याच्यामध्ये ॲड केलेच आहे, लक्षात घ्या. ओके, आणि आता जो हा पोर्शन आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, नावं लिहायचे आहेत. ओके, तर इथं बघू शकता आता आपण स्टार्टिंग करणार आहे नावं लिहिण्यासाठी. ओके, तर इथं बघू शकता सुहासिनी हे जे नाव आहे ते आपण यामध्ये काय केलं आहे, ॲड केलेलं आहे. जसं की तुम्ही वगैरे जे जे असेल कस्टमरनी जसे तुम्हाला रिक्वायरमेंट आहे त्यानुसार तुम्ही तुम्ही यामध्ये ॲड वगैरे करायचे. ओके, बघू शकता मी कसं एकदम स्टेप बाय स्टेप भावनो, जेवढी नावं जेवढी कमी असतील ना भावनो तेवढीच चांगली असतील, लक्षात घ्या ह्या डिझाईनमध्ये, कारण की आपण शॉर्टकटमध्ये डिझाईन पत्रिका लक्षात घ्या बनवतोय, ज्याच्यामध्ये जास्त माहिती प्रोव्हाइड केलेली नाही आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आपण काय केलेत, हे सनचे जे काही आहेत पी एन जी तुम्हाला माहीत असेल, आपण भरपूर डिझाईनमध्ये यूज केली आहेत, लक्षात घ्या. त्यांचे आपण काय केले पी एन जीमध्ये ॲड केले. ओके, इथं ऑन करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजून येईल. ओके, मी काय बोलतोय ना त्याच्याकडे लक्ष द्या जेणेकरून तुम्हाला समजेल, नाहीतर तुम्ही आपले बघताय ओके डोळ्यांनी आणि कानांनी ऐकत नाही आहे, पासवर्ड मिळत नाही आहे. नंतर मला भाऊ फोन करून बरेच जण विचारतात भाऊ पासवर्ड काय, पासवर्ड फोन करून सांगण्यात येणार नाही, लक्षात घ्या. ओके, तर इथे बघू शकता यांचा शुभविवाह सोहळा. ओके, इथे बघू शकता. ओके, दिसत असेल तुम्हाला एकदम सिंपल पत्रिका आहे, लक्षात घ्या. बघू शकता आपण काय काय यूज केले, बॅकग्राऊंडला एक ब्लॅक सॉरी पिंक कलरचा एक घेतलेला एक कलर पूर्ण फिल करून. ओके, त्याच्यावरती दोन शेप आहेत, हे शेप आपण काय केले यामध्ये ॲड केलेले एकदम डिफॉल्टप्रमाणे. ओके, त्याच्यानंतर त्याच्यावरती बघू शकता आपण अशी क्रिएटिव्हिटी केलेली आहे, जे जे आपण यूज करून केलेलं आहे ते तुम्हाला यामध्ये मी ॲड करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, इथं बघू शकता एखादी पी एन जी जर राहिली असेल सांगण्या सांगण्यामध्ये जर तुम्ही लक्ष देऊन बघितलं ना तुम्हाला समजून येईल. ओके, आणि हे फॉन्ट वगैरे सर्व एकदम नॉर्मल फॉन्ट आहेत जे तुम्ही एकदम कडक ॲड करू शकता. ओके, फक्त हे जे फॉन्ट आहेत ते तुम्हाला माहीत असेल, Sridevi font plus sorry M S font आहेत हे भावनो, डी जी इन्फिनिटी फॉन्ट आपण यूज केलेले आहेत, जे कॅलिग्राफी फॉन्टसारखे स्टायलिश फॉन्ट आहेत, लक्षात घ्या, जे तुम्हाला यूट्यूबला प्लस तुम्ही ओनरकडून तुम्ही डिझाईन करण्यासाठी परचेस करू शकता, लक्षात घ्या. ओके, नाहीतर हे फ्री भेटणार नाही भावनो तुम्हाला, नाहीतर तुम्ही बरेच जण मला म्हणाल भाऊ फॉन्ट नाही दिले तुम्ही, आता डिझाईन तर दिले. ओके, ट्वेंटी फोर. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया, इथे बघू शकता. ओके, टोटल इथं बघू शकता यांचा शुभविवाह सोहळा बघू शकता, डेट वगैरे आपण सर्व यामध्ये ॲड केली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता. ओके, अशी टोटल आपण काय केलेली आहे तुम्हाला मी पूर्ण डिझाईन प्रोव्हाइड केले बघू शकता, एकदम कडक आणि हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण यामध्ये ॲड केले बघू शकता. गणपती बाप्पांच्या वरती वगैरे प तुम्हाला पी एन जी वगैरे बघू शकता याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. सस्ने निमंत्रण पण आहे, त्याला स्ट्रोक आपण यूज केलेले आहे. ओके, हाय क्वालिटी डिझाईन भावांनो, लक्षात घ्या, कोणीच अजून पर्यंत तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही यूट्यूबवरती. ओके, हीच झालेली भावांनो एक नंबरची डिझाईन. हिला आपण आता काय करणार आहे, क्लोज. ओके, सेकंड नंबरची डिझाईन आहे ती आता आपण ऑन करणार आहे. त्याची साईज बघू शकता आपण काय केलं, इमेज साईजवरती क्लिक करायचं आहे, सेम साईज आपण ठेवलेली आहे. ओके, त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला येऊया. बॅकग्राऊंडला आल्याच्या बघू शकता एकदम काय केलेलं आहे, पहिला भावना एकदम पिंक कलर होता, लक्षात घ्या. ओके, पिंक कलरच्या नंतर तुम्हाला इथे दिसत असेल आता आपण दुसरी डिझाईन आहे, त्याच्यामध्ये आपण काय केले, ब्राऊन कलर घेतलेला आहे, लक्षात घ्या. जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तशी डिझाईन करायची म्हणून. ओके, इथे बघू शकता बॅकग्राऊंडला एकदम कडक लुक देतोय, बघू शकता. त्याला आपण थोडंसं हलकी त्याची काय केले, ऑपोजिट मायनस केले बा आणि मल्टिप्लाय केले. तुम्हाला हे तर माहीत असेल मल्टिप्लाय वगैरे जे फोटोशॉप यूज करत असतील त्यांच्यासाठी भावना. ओके, पी एल पीसाठी भावना व्हिडिओ येतील भावना, त्यासाठी काय करायचं तुम्हाला आपल्या चॅनलवरती हे भावना ह्या जी तुम्हाला पी एस डी फाईल भेटेल ना, कधी भेटेल, जेव्हा तुमचे भावनो पाच के जेव्हा पूर्ण याचे टार्गेट व्ह्यूज होईल तेव्हा तुम्हाला याची पी एस डी फाईल भेटून जाईल. ओके, पाच केच्या नंतर तुम्हाला भावनो पी एस डी फाईलची लिंक भेटणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला काय करायचं आहे, पाच के व्ह्यूज आले पाहिजे या व्हिडिओला, लक्षात घ्या. पाच के व्ह्यूजचं टार्गेट असणार आहे, ते टार्गेट पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला भावना याचे पूर्ण पी एल पी प्लस तुम्हाला पी एस डी फाईल भेटणार आहेत, लक्षात घ्या. किती, पाच के, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर हे बघू शकता इथे आपण फ्लावर ॲड केले आहे, बघू शकता हा शेप आहे, शेप वगैरे बघू शकता. आता डायरेक्ट आपण काय केलेलं आहे, थोडं शेपला काय केलं आहे, रोटेट मारलेलं आहे, क्रॉस दिसत आहे तुम्हाला. ओके, एकदम सेंटर नाही आहे, लक्षात घ्या. ओके, सेंटरसाठी इथे बघू शकता तुम्ही इथून एक लाईन अलाईन वगैरे घेऊ शकता. बघू शकता हा क्रॉस आहे. ओके, याला आपण डिलीट करूया. पुढे येऊया. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता एकदम टोटल आपण काय केलेलं आहे, जी कस्टमरनी तुम्हाला दी पत्रिका बनवा दिली असेल, ओके, त्याची भावना जी काही पेंज असेल ती यामध्ये ॲड करायची आहे. बघू शकता जे जे काही असेल ते सर्व मटेरियल आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती यायचं डायरेक्ट, बघू शकता जे जे सर्व आहे ते सर्व तुम्हाला ओपन भेटणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या व्हिडिओला पूर्ण पाच के व्ह्यूज आणायचे आहेत, लक्षात घ्या. ओके, पाच के व्ह्यूज आणल्याच्या नंतर तुम्हाला जी काही पत्रिका आहे भावनो ती तुम्हाला इथे भेटून जाणार आहे भावनो. ओके ओके तुम्हाला एकदम कडकमध्ये नाथखुला डिझाईन भावून तुम्हाला भेटून जाईल. ओके, थर्टी फाय. त्याच्यानंतर हे झालेले भावनो एकदम कडक दोन नंबरची पेन जी बघू शकता दाखवतो तुम्हाला. शुभविवाहासाठी आपण काय केलं आहे, ग्रेडियंट कलर फिल केलेले आहेत, नसेल माहीत डबल क्लिक करून बघायचं भावनो. ओके, बघू शकता एंटर शॅडो तुम्हाला इथे भेटून जाईल. ओके, ग्रेडियंट ओव्हरले वगैरे फोटो वगैरे क्रॉपिंग तर तुम्हाला माहीत असेल, एवढं काही सांगायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. ओके, बघू शकता तुम्ही यामध्ये चेंज वगैरे करू शकता. पूर्ण हे सर्व बघू शकता मटेरियल एडिटेबल आहे, लक्षात घ्या. ओके, एवढं तुम्हाला कोणीच देणार नाही यूट्यूब चॅनलवरती, ते सुद्धा फ्रीमध्ये. ओके, जे आपण तुम्हाला मी प्रोव्हाइड करतोय. ओके, आता तीन नंबरची पी एस डी फाईल बघू शकता.
तीन नंबरची पी एस डी फाईल आपण काय करणार आहे आता ऑन करणार आहे. ओके, बघू शकता हे आपण काय केले एकदम कडक तुम्हाला दिसत असेल. बघू शकता हा जो बॅकग्राऊंडला आहे हिला आपण काय करणार आहे ऑफ करूया. बघू शकता पूर्ण एकदम कडक जे पी जी आपण यामध्ये ॲड केलं आहे. बघू शकता हे तुम्ही बघू शकता एकदम बॅनर वगैरे प्रिंटसाठी डिझाईन वगैरे घेऊ शकता, कारण की त्या फॉर्मॅटमध्ये आपण हे डिझाईन केले जे की कस्टमर बॅनर डिझाईनसाठी तुम्ही आपण घेऊ शकता. ओके, बघू शकता एकदम कडक इथे बघू शकता वरती नाव प्लस खाली ओके सर्व माहिती त्यांची, प्लस इथे बघू शकता फ्लावर वगैरे सर्व एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटी डिझाईन आपण यामध्ये प्रोव्हाइड केले. बघू शकता हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आहे. ओके, बघू शकता फोटो वगैरे आपण एकदम हाय क्वालिटीमध्ये क्रॉपिंग केलेले आहेत. ओके, याला आपण क्लोज करूया. पाच नंबरची डिझाईन आहे ती आता दाखवून देतो तुम्हाला, एकदम कडकमध्ये समजून येईल भावांनो. ओके, एकदम कडकमध्ये डिझाईन आपण बनवलेली आहे तुमच्यासाठी भावांनो, कारण की जे काय आहे ते सर्व भावांनो तुमच्यासाठीच आहे, लक्षात घ्या म्हणून सांगतो भावांनो. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला समजून येईल. इथे बघू शकता ही आपण काय केले भावांनो, वरात मिरवणूक सोहळा. ओके, सागर यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त वरात मिरवणूक सोहळा ही जी काही आपण डिझाईन बघू शकता एकदम कडकमध्ये पत्रिका बॅनर बनवलेले आहेत जे तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, पूर्ण हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आहे. ओके, ट्वेंटी फाय. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षित डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ भावनो येत असतील. त्यासाठी काय करायचं भावनो, तुम्हाला याची पी एस डी फाईल भेटणार आहे भावनो. कधी भेटणार आहे, कधी जेव्हा तुम्ही पाच के आपल्या चॅनलला किंवा आपल्या या चा म्हणजे जो आता व्हिडिओ आहे भावनो त्याला व्ह्यूज येतील तेव्हा पाच के व्ह्यूजचा टार्गेट असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पी एस डी फाईलची लिंक प्रोव्हाइड होईल, पी एल पी फाईलची लिंक प्रोव्हाइड होईल. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया. धन्यवाद.